नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचे स्टार कलाकार, तरुणांच्या गळ्यातील ताईत, आमचा पुतण्या गाणा भाऊ नुसता हाना या डायलॉगनी महाराष्ट्राला वेड लावणारा हरहुन्नरी कलाकार गणेश घोरपडे अर्थात आमचा गणा पैलवान यांचा वाढदिवस. त्याचबरोबर आमच्या भगिनी शैलाताई बगाडे, खुंटे तालुका फलटण येथील पोलीस पाटील आहेत. या वेबसिरीजच्या एक महत्त्वपूर्ण कलाकार म्हणून त्या काम करतात. अशा या दोन्ही हरहुन्नरी कलाकारांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने या दोघांना सुद्धा उदंड आयुष्याच्या, निरोगी आयुष्याच्या आपल्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती आणि संपूर्ण रसिक मायबापांच्या वतीने जन्मदिवसाच्या मनापासून मनापर्यंत हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आपल्या गावरान फिल्म्स प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजची एक प्रथा आहे की जर कोणाचा वाढदिवस होऊन गेला असेल किंवा वाढदिवस असेल तर आपण जरी त्यांच्या घरी वाढदिवस साजरे झाले असेल तरी आपण शूटिंगच्या सेटवरती ज्यावेळेला शूटिंग असेल त्यावेळेला वाढदिवस साजरा करत असतो. तर नुकताच आमच्या सर्वांचा लाडका कलाकार गणा पैलवान यांचा वाढदिवस आणि आपल्या महिला भगिनी शैलाताई बगाडे यांचा नुकताच वाढदिवस झाला, परंतु आज आपण शूटिंग सेटवरती त्यांचा वाढदिवस साजरा करतोय. या वाढदिवसानिमित्त मी एकच सांगेन की आपल्या मनामध्ये ज्या काय आपण इच्छा, आकांक्षा, स्वप्न जे काय उराशी बाळगलेलं असेल ते आपल्या सगळ्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण होत ह्याच माझ्याकडून आपल्या गावरान फिल्म्स प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमच्या वतीने आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा.
नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचा अतिशय महत्त्वाचा कलाकार आणि ज्याने महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर जेवढे मराठी रसिक मायबाप प्रेक्षक आहेत त्यांच्या हृदय सिंहासनावरती आरूढ असलेला कलाकार म्हणजे या वेबसिरीजचा आत्मा गणा पैलवान, माझा लहान भाऊ. आज त्याचा वाढदिवस आहे. वाढदिवस होऊन गेलेला आहे, परंतु आज शूटिंगच्या सेटवरती त्याचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर आमच्या वेबसिरीजचे एक महत्त्वाचा कलाकार आणि वारकरी संप्रदायाचं भूषण, एक उत्कृष्ट कीर्तनकार, आमच्या भगिनी आदरणीय हरिभक्तपरायण सौभाग्यवती शैलाताई बगाडे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, त्याचबरोबर गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या सर्व प्रेक्षकांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या आयुष्यातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो, ते यशाची उंच शिखरं पार करत जावो आणि त्यांना उत्तम आरोग्य, धनसंपदा लाभो, ह्याच माझ्याकडून त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्रातील लाडका कलाकार म्हणजेच माझा मित्र गणा याचा आज वाढदिवस आहे आणि त्याचबरोबर या वेबसिरीजमधील अ, कलाकार शैलाताई ब- बगाडे यांचाही वाढदिवस आहे. या दोघांना माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून आणि संपूर्ण गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या कार्यामध्ये टीमकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सुवर्ण चव्हाण. शैलाताईंना आणि गणेश सरांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांची स्वप्न अशीच साकार होत आणि उच्च उच्च पुढील वाटचालीस
शुभेच्छा.
शुभेच्छा. वा वा.
शुभेच्छा.
नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचे स्टार कलाकार, आमचे परमस्नेही परममित्र सन्माननीय गणेश घोरपडे उर्फ गणा पैलवान यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या इच्छाकांक्षा सर्व पूर्ण होत, त्यांची स्वप्ने जी आहेत ती सर्व सत्यात उतरोत, हीच माझ्याकडून ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तशाच आमच्या हर होणारे कलाकार ज्या उज्जैनच्या मिसेसचा रोल करतात त्या हरिभक्त परायण आमच्या शैलाताई बगाडे त्यांनाही वाढदिवसाच्या मनापासून मनापर्यंत शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजच्या आत्मा आपला गणा पैलवान तसेच आपला हर होणारी कलाकार उज्जैन यांच्या मिसेसचा रोल करणाऱ्या बगाडेताई यांना माझ्याकडून तसेच माझ्या परिवाराकडून तसेच आमच्या चांडाळ चौकडीच्या टीमकडून वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. तर आज चांडाळ चौकडीच्या करामतील मधील गणा पैलवान आणि शैलाताई बगाडे यांचा आज वाढदिवस आहे. तर त्या दोघांनाही माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि चांडाळ चौकडीच्या करामतीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती ह्या वेबसिरीजचे आमचे स्टार कलाकार, आमचे परम मित्र गणा पैलवान, आज त्यांचा वाढदिवस. तसेच माझ्या मिसेसचा रोल करणारे आमच्या शैलाताई बगाडे यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे. त्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तमन्ना की दुनिया हर कोई बसाता है, तमन्ना की दुनिया हर कोई बसाता है, पाता वही है जो यहाँ तकदीर लेके आता है. खऱ्या अर्थाने तकदीर घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहेत, कारण आज आमच्या चांडाळ चौकडीच्या करामतीमधील वेबसिरीजचे हरवणारी हरवणारी कलाकार सन्माननीय तुषार उर्फ गणा पहिलवान यांचा आज वाढदिवस आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हरिभक्त परायण आमच्या चांडाळ चौकडीच्या करामतीमधील उज्जैनच्या मिसेस म्हणून काम करत असलेल्या आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांची भूमिका असलेल्या अं, शैलाताई बगाडे, हरिभक्त परायण शैलाताई बगाडे यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील रसिक बांधवांच्या वतीनं, त्याचबरोबर चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजच्या वतीनं आणि माझ्या परिवाराच्या वतीनं मनपूर्वक आभार, हार्दिक शुभेच्छा. दोनों भी आप जो हजार साल साल के दिनों पचास हजार पचास हजार त्यांची आगामी वाटचाल गतिमान, प्रगतिमान, झंझावाती, यशदायी, फलदायी, दैदिप्यमान, आरोग्यदायी हो ही सदिच्छा.
गोट्या.
नमस्कार. चांडाळ चौकडीच्या करामती फेम रामभाऊ, इंटरनॅशनल पुढारी रामभाऊ यांची पुतणे आणि पाच एकर राहिलेल्या पाच एकराचे वारसदार गणा पैलवान यांचा वाढदिवस आणि त्या तसेच अ, शैलाताई बगाडे यांचा पण वाढदिवस, तर त्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आमचे लाडके गणा पैलवान आज यांचा वाढदिवस व आमच्या ताई बगाडे ताई यांचा पण आज वाढदिवस आहे. या दोघांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
बार बार दिन ये आए, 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 तुम जियो हजारों साल, है मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.